नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेच्या वाटेला गेल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ नाराज झाल्याची चर्चा रंगली आहे. त्यांच्या नाराजीची बातमी फुटताच भाजपचे संकटमोचक म्हणवले जाणारे मंत्री गिरीश महाजन यांनी शुक्रवारी तातडीने भुजबळ यांची त्यांच्या नाशिक येथील भुजबळ फार्म या निवासस्थळी धाव घेतली. यावेळी दोघांमध्ये बराच वेळ चर्चा झाल्याची माहिती आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या लढतीकडे अवघ्या राज्याचे लक्ष लागले आहेत. या ठिकाणी सत्ताधारी महायुतीने शिवसेना खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांचा सामना महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याशी होईल. या ठिकाणी शांतिगिरी महाराज देखील अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरले आहेत. त्यामुळे येथे तिरंगी सामना होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे मंत्री छगन भुजबळ या मतदारसंघातून लोकसभेवर जाण्यास इच्छुक होते. त्यांनी तशी तयारी देखील केली होती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने या जागेसाठी चांगलाच जोर लावल्यामुळे ही जागा राष्ट्रवादीच्या हातून निसटली. या घटनाक्रमानंतर आता छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यांच्या नाराजीचे वृत्त माध्यमात येताच भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी शुक्रवारी तातडीने त्यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यात बराच वेळ चर्चा झाली. या चर्चेत महाजन यांनी भुजबळांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती देखील आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.